नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या तासाला आपण शिकणार आहोत मराठी व्याकरण. मराठी व्याकरण शिकताना आपल्याला आधी त्या वाक्यातला कर्ता, कर्म, क्रियापद हे ओळखता येणं अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणजे मराठी ज्यावेळी आपण वाक्य बोलतो त्यावेळी बोलताना त्या वाक्यामध्ये कर्ता कोणता आहे, कर्म कोणता आहे, क्रियापद कोणतं आहे हे माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. परीक्षेमध्ये ज्यावेळी तुम्हाला एखादं वाक्य दिलं जातं आणि त्या वाक्यातला कर्ता कोणता आहे, कर्म कोणता आहे, क्रियापद कोणतं आहे हे तुम्हाला जर ओळखता आलं नाही तर तुम्हाला मराठी व्याकरणाचा पुढचा जो आहे ते कळणार नाही. म्हणजे मराठी व्याकरणाचा हा जो बेस आहे, पाया आहे, तो आपल्याला यायलाच पाहिजे. आता कर्ता, कर्म आणि क्रियापद ह्या तिघांनी मिळून मराठी वाक्य बनते. क्रियापद हे वाक्यातलं अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे क्रियापदावरून तुम्ही कर्ता कोण आहे आणि कर्म कोणते आहे हे ओळखू शकता, कारण क्रियापदाशिवाय वाक्याचा अर्थच पूर्ण होत नाही. त्यामुळे क्रियापद हा वाक्यातला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. तर पाहूया आपण कर्ता कसं ओळखायचं, कर्म कसं ओळखायचं आणि क्रियापद कसं ओळखायचं. तर कर्ता कसा ओळखायचा, तर क्रियापदाला, वाक्यामध्ये जे क्रियापद आहे त्या क्रियापदाला कोण हा प्रश्न विचारल्यावर जे उत्तर येते ते वाक्यातला कर्ता असतो. आलं लक्षात? क्रियापदाला कोण हा प्रश्न विचारल्यावर जे उत्तर येते तो कर्ता असतो. तर कर्म कसं ओळखायचं, तर कर्त्याने क्रियापदाला, बघा दोन्ही वेळी क्रियापदच अत्यंत महत्त्वाचं आहे. कर्त्याने क्रियापदाला काय हा प्रश्न विचारल्यावर जे उत्तर मिळते ते वाक्यातलं कर्म असते. काही वाक्यामध्ये कर्म असते तर काही वाक्यामध्ये कर्म नसते. आता क्रियापद जे राहिलं मुख्य, ते क्रियापद कसं ओळखायचं, तर क्रियापद हा वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा असतो. क्रियापद हे नेहमी मराठीमध्ये वाक्याच्या शेवटी येते आणि क्रिया दर्शवणारा तो शब्द असतो, त्याला काय म्हणतात, क्रियापद असे म्हणतात. आता बघा इथे दोन वाक्य मी फळ्यावर लिहिलेली आहेत. वाक्याचे जे शेवटी येते आणि ज्याच्यातून क्रिया दर्शवली जाते तो क्रियापदाचा शब्द आहे. म्हणजे वाचतो हा क्रियापद आहे. आता कोण वाचतोय, तर मोहन, तो कर्ता आहे. काय वाचतो आहे, पुस्तक, ते आहे कर्म. आता ह्या वाक्यातलं कर्ता, कर्म, क्रियापद तुम्हाला ओळखायचं आहे. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.